पालखीने म- पुण्याकडे प्रस्थान केलेलं आहे आणि आता आपण इथे आलेलो आहेत ते आमच्या ब्रह्मा स्काय सिटीचे सामाजिक कार्यकर्ते अ, आप्पा घुले आणि अ, हे काका आणि त्यांचा हा सगळा ग्रुप आहे. तर अ, मग अ, हा आपण अ, इथे कस्तुरबा वस्तीत उभा आहोत आणि त्यांच्या मित्र म- मित्र परिवाराशी थोडंसं हितगुज करणार आहोत. तर अ, सर्वप्रथम आपण अ, भाऊंना विचारूया. भाऊ, आपलं नाव?
मी डॉक्टर रघुनाथ कुचिक, शिवसेना उप उपनेता उद्धव बाळासाहेब ठाकरे. या ठिकाणी माऊलीच्या पालखीनिमित्ताने अनेक वर्षापासून, म्हणजे आता वर्ष किती मोजावी हा खरा प्रश्न आहे.
मग
कस्तुरबा ही एकोणीसशे बासष्ट सालापासून स्थापन झालेली सोसायटी आहे आणि ज्यावेळेस माऊलीची पालखी आळंदीवरून निघते त्याचं पहिलं जे काही स्थान आहे म्हणजे pune शहरामध्ये प्रवेश करते, तर ह्या सोसायटी म्हणजे विश्रांतवाडीमध्ये प्रवेश करते आणि इथल्या सर्व भाविकांच्या वतीने अन्नदान असेल, बाकी वारकऱ्यांना औषधाची मदत असेल किंवा अजून काही जे जे काही शक्य आहे ते अनेक वर्ष भक्तिभावाने सोसायटीतली लोकं, परिसरातली लोकं, टिंगरेनगर असेल, धानोरी असेल, कळस असेल किंवा ह्या की पालखीचं स्वागत करण्याच्या दृष्टीने शहरात पहिल्यांदा पालखीचा प्रवेश होतो म्हणून या ठिकाणी स्वागत परत कर सर्व करतात. आमच्या या सगळ्या कस्तुरबातल्या मित्रमंडळींतर्फे अनेक वर्ष विशिष्ट पालखीला जेवणाचा कार्यक्रम, अन्नदानाचा कार्यक्रम होतो. वारकरी वैष्णव भक्त त्याचा आनंद लुटतात, जेवतात, आनंदाने पुढे चा प्रवास करतात. एक दोन दिवस पालखी पुण्यात राहील, त्याच्यानंतर पुढे प्रस्थान होईल. परंतु एक समज आहे की हे विश्वची माझे घर जे माऊलींनी सांगितलं, जात धर्म पंथ याचा कुठेही लवलेश किंवा स्पृश्य अस्पृश्यता असं न जाणवता अख्ख्या विश्वाला मार्गदर्शक ठरावा असा हा पंधरा दिवसाचा प्रवास जो आहे, तुम्ही जर बघितलं असेल तर जातीयतेचा अंत जर पहिला कुणी केला असेल ते तर पहिला पुरुष जर कोण असेल ज्यांनी पसायदान दिलं समाजाला, ती संत ज्ञानेश्वर माऊली, की ज्यांच्या कुटुंबालाच मुळात वाळीत टाकलेलं होतं आणि त्याच्या वडिलांनाही प्रायश्चित्त करायला लागलं होतं. तर ह्या माऊली चार भावंडांना आळंदीसारखे भोजलिंग काका यांनी जे सांभाळलं आणि त्यांना जे काही शिकवण दिली आणि त्याच्यानंतर त्यांच्या वैष्णव समाजाने जे काही जागतिक स्तरावरती हे सगळं पोचवलेलं आहे, तर श्रद्धेपोटी सर्व लोक माऊलीची पालखी घेऊन पांडुरंगचरणी या ठिकाणी पंढरपूरला जातात. आणि आपलं वर्षभरातलं जे शेतकरी समाज आहे, कष्टकरी समाज आहे, कामगार असेल, सर्व प्रकारचे उद्योजक असतील, तर ह्या प्रवासामध्ये तल्लीन होतात आणि विठ्ठलाचरणी आपलं जे काही दहा पंधरा दिवसाची सेवा जी आहे, मग त्याच्यामध्ये काय यातना होत असतील, काय असतील, परंतु त्या सुखाच्या सुखाचा अनुभव समजून ते त्या ठिकाणी पोहोचतात. आणि परत असेही आहे की परतीच्या प्रवासाची सुद्धा दिंडी असते, हे अनेक लोकांना माहीत नाही. आणि परतीच्या प्रवासाच्या दिंडीमध्ये सुद्धा लोक पुन्हा परतीला त्या ठिकाणी विठ्ठल चरणाचं दर्शन घेऊन आळंदीकडे संत तुकाराम महाराजांच्या देहूकडे प्रस्थान करतात. असा हा सगळा संत समाजाचा सोहळा आहे. आणि मला असं वाटतं आता समाजामध्ये ती जातीयंता अंत आरक्षण भारक्षण बाकीच्या गोष्टींवरती चर्चा चालू, धर्मान धर्मांतरामध्ये जे काय गोष्ट आहे तर त्यांनी जर कशाचा परिपाक किंवा ज्याचा काय अनुष्ठान घ्यायचं असेल तर संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराजांनी जो वैष्णव समाजाचा आपल्याला या ठिकाणी वारसा दिलेला आहे, भक्ती सागराचा दिलेला आहे, तेच घ्यावं आणि पसायदान हीच आपली धर्माची प्रार्थना समजून आपण सर्वांनी पुढं जावं. आणि एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. आपण आम्हाला या ठिकाणी बोलतं केलं त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. महाड आणि परिसर, रायगड परिसरातून या ठिकाणी जे काही भक्तजन आणि वारकरी आलेले आहेत त्यांचं देखील या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. आणि बडगुजर सर आणि तुम्ही या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
अ, खरं तर ही जी अ, आषाढी वारी आहे ही खरंच सामाजिक ऐक्याचं प्रतीक आहे आणि सगळ्यांनी त्याच्यापासून खूप शिकण्यासारखं आहे. आपण जिथं भेदाभेद कर-, करत असतो ते भेदाभेद विसरून, म्हणजे इथं कोणी लहान नाही, कोणी मोठं नाही, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, आणि ही सगळी जी वारी आहे त्याचं हे ज्वलंत असं प्रतीक आहे आणि समाजासाठी खूप असं आदर्श आहे, आदर्श घालून देणारी ही वारी आहे आणि गेल्या आठशे वर्षाची परंपरा जपणारी ही वारी आहे. आपली पुण्याची नव्हे तर महाराष्ट्राची संस्कृती, आध्यात्मिक संस्कृती जपणारी अशी वारी आहे आणि ते हे वारकरी जपत आहेत. त्यामुळे अशा या वारकऱ्यांपुढे नतमस्तक न व्हावे तरच अशा वारकऱ्यांना त्रिवार नमन. हम्म.
एक मी या ठिकाणी ओळ सांगतो, भेदाभेद समाजा अमंगळ, हे संतांचं वाक्य आहे. म्हणजे हा अमंगळ आहे आपल्या जीवनाचा. त्यामुळे भेद माणसात नसावा, भेद जातीत नसावा, भेद धर्मात नसावा. हीच वैष्णव धर्माची खरी पताका आहे, ती भगवी पताका जी छत्रपतींनी, माऊलींनी, संत तुकारामांनी, विठोबांनी, हरिबाबांनी, सर्वांनी संतांनी दिली. आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. म्हणजे अख्ख्या देशात जरी तुम्ही फिरला तरी तुम्हाला महाराष्ट्रात जितके संत आहेत, प्रत्येक जिल्ह्यावाईज, तालुक्यावाईज, भक्तीनाईज आपण जर बघितले तर अनेक संतांची मंडळी असलेला हा महाराष्ट्र धर्म जपणारा महाराष्ट्र आहे.
त्याचमुळे लाखो भाव वारकरी इथे येत असतात.
त्यामुळे भाविकांची ही सगळे आनंद आणि भाविकांचा आनंद हा त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो. वर्षभर कष्टामध्ये राबणारा शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर पाहिलं की मिठूचं दर्शन होतं. म्हणजे त्याच्यासाठी विठ्ठलाच्या दर्शनाला जायची गरज नाही, माऊलीच्या दर्शनाला जाण्याची. अनेक लोक संत परंपरेने जे पायीवाडी दिंडी करतात त्यांच्या चेहऱ्यामध्ये परमेश्वराला पाहतात आणि मंदिराचं दर्शन नाही जरी झालं तरी वारकऱ्यांचं दर्शन झालं हे भाग्य समजून पुढे जातात. ही आपली परंपरा आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
अ, नाही, खरंच तो- तुम्ही ते अगदी खरे म्हणताय. मी खूप वारकऱ्यांना आज भेटले, अगदी म्हाताऱ्यांपासून छोट्या मुलांपर्यंत, आणि प्रत्येकाला एकच प्रश्न विचारला की तुम्ही थकता का? आणि त्यांचं अगदी ठाम उत्तर होतं की नाही, आम्ही कधीच थकत नाही. आणि थोडा थकवाही जाणवला तरी रोज सकाळी उठल्यानंतर पुन्हा अगदी तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच प्रेरणेने, अ, आम्ही परमेश्वराच्या दर्शनाच्या ताकदीने पुढे निघत असतो. तर आपण सर्व आमच्यासोबत आलात, आपले विचार शेअर केले, धन्यवाद.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
अच्छा, नमस्कार.
नानासाहेब निकाळजे, सागर मोटर स्कूलचे, सागर मोटर स्कूल आपलं आहे ना?
हां हां, ओके.
आणि हे अनिल ठाकूर, रिअल इस्टेट.
ओके.
मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया श्रीरंगा, काय तुझी माया.